लोकप्रिय सण आहे. पुणे शहरात तर हा उत्सव विशेष उत्साहानं साजरा केला जातो. गणेशोत्सवाचा हा काळ केवळ एक सण नसून आपल्या मनातील श्रद्धा, आनंद आणि एकतेचं प्रतीक आहे. शहराच्या कानाकोपऱ्यातून उठणारा ढोल ताशांचा नाद, रस्त्यांवरील रांगोळ्यांचे रंग आणि भाविकांच्या डोळ्यातील अश्रूंमधून दिसणारी भक्तीची ज्योत, हे सारं पाहून मन भरून येतं. बाप्पाच्या आगमनासोबत जणू संपूर्ण पुणे शहर एका कुटुंबासारखं एकत्र येतं. सारं दुःख विसरून आनंदाच्या लाटेत सामील होतं. 10 दिवसांच्या या उत्सवादरम्यान शहरभर शेकडो सार्वजनिक गणपती मंडळांमध्ये श्री गणेशाची स्थापना केली जाते. पण या काळात शहरात मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होते, ज्यामुळे वाहतूक व्यवस्थापन आणि पादचारी रस्त्यांचे नियोजन हे एक मोठे आव्हान बनते. पुणे पोलीस दलाच्या कुशल नियोजनामुळे दरवर्षी हा उत्सव सुरळीत पार पडतो. यावर्षीही पुणे पोलिसांनी गणेशोत्सवादरम्यान केलेल्या नियोजनाचा आढावा आता आपण घेऊया, जेणेकरून सर्व नागरिकांना सुरक्षित आणि आनंददायी उत्सव साजरा करता येईल. दिनांक 4 सप्टेंबर 2024 पासून ते गणपती विसर्जनापर्यंत पुणे शहराचे मध्यवर्ती भागातील शिवाजीनगर road, Shivaji road, Bajirao road, Jangli Maharaj road, Lakshmi road, Kelkar road, Kumthekar road, Tilak road, Shastri road, Karve road, Fergusson college road आणि सिंहगड रोड या रोडवर जड अवजड मालवाहतुकीस रस्ते बंद करण्यात येणार आहेत. तसेच भाविकांची गर्दी जास्त प्रमाणात वाढल्यावर सदर रस्त्याची साधारण वाहतूक काही भागांमध्ये काही वेळासाठी पर्यायी रस्त्यांनी वळवण्यात येईल. पुणे महानगरपालिकेकडून अथवा कुंभार वेसकडून शहराच्या पूर्व भागात जाण्यासाठी गाडगीळ पुतळा ते जिजामाता चौक तसेच गणेश रोड ते महाराणा प्रताप रोड अशी वाहतूक सुरू राहील. पण भाविकांची गर्दी जास्त प्रमाणात वाढल्यास हा रस्ता काही वेळासाठी गाडगीळ पुतळ्याजवळ बंद केला जाईल व ही वाहतूक गाडगीळ पुतळा ते कुंभारवेस मार्गे पवळे चौक तसेच सातोटी चौकपासून महाराणा प्रताप रोड अशी सुरू राहील. गाडगीळ पुतळ्यापासून छत्रपती शिवाजी महाराज रोड हा पादचाऱ्यांसाठी एकेरी मार्ग सुरू राहील. बाजीराव रोड हा शिलाई चौक ते पुणे मनपा जनतेसाठी एकेरी वाहतुकीसाठी सुरू राहणार आहे. परंतु भाविकांची गर्दी जास्त प्रमाणात वाढल्यानंतर काही वेळासाठी सदर रस्त्यांवरील वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात येईल. फडके हौद ते जिजामाता चौक व पुढे फुटका बुरुज हा मार्ग वाहतुकीसाठी सुरू राहील. पण भाविकांची गर्दी वाढल्यास हा रस्ता फडके हौद व फुटका बुरुज या ठिकाणी बंद केला जाईल. हा मार्ग भाविकांना चालत जाण्यासाठी दोन्ही बाजूने खुला राहील. आप्पा बळवंत चौक ते हुतात्मा चौक व पुढे मोती चौक हा मार्ग वाहतुकीसाठी सुरू राहील. पण भाविकांची गर्दी वाढल्यास हा रस्ता आप्पा बळवंत चौक व मोती चौक या ठिकाणी बंद केला जाईल. हा मार्ग भाविकांना चालत जाण्यासाठी दोन्ही बाजूने खुला राहील.
सोन्या मारुती चौक ते बेलबाग चौक व सेवा सदन चौक ते बेलबाग चौक हे रस्ते भाविकांना फक्त चालत जाण्यासाठी दोन्ही बाजूने सुरू राहतील. पण भाविकांची गर्दी वाढल्यास केंजळे चौक ते बेलबाग चौक हा रस्ता काही वेळासाठी एकेरी करण्यात येईल. शनिपार चौक ते मंडई व पुढे रामेश्वर चौक हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू राहील. पण भाविकांची गर्दी वाढल्यास हा रस्ता शनिपार चौक व रामेश्वर चौक या ठिकाणी बंद केला जाईल. हा मार्ग भाविकांना चालत जाण्यासाठी दोन्ही बाजूने खुला राहील. शहराच्या मध्यवर्ती भागांमध्ये वाहनांनी येणाऱ्या भाविकांसाठी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. डेक्कन भागात जैन hostel BMCC road, Marathwada college BMCC road, Fergusson college FC road, law college समोर, आबासाहेब गरवारे कॉलेज कर्वे रोड, विमलाताई गरवारे high school Karve road, महिला सेवा मंडळ संजीवनी हॉस्पिटल समोर, हमालवाडा नारायणपेठ, हरिभाऊ साने नारायणपेठ आणि रमणबाग शाळा शनिवार पेठ या ठिकाणी वाहन पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. पुणे विद्यापीठ गणेशखिंड रोड व जुन्या मुंबई रोडने येणाऱ्या भाविकांनी संचेती चौकातून स गो बर्वे चौकातून डावीकडे वळून, मनपा चौकातून उजवीकडे वळून, खुडे चौकातून जयंतराव टिळक पुलावरून जाऊन नदीपात्रात आपले वाहन पार्क करू शकता. परंतु पूरस्थितीचा अंदाज घेऊन यामध्ये काही बदल करण्यात येतील. शास्त्री रोड व कर्वे रोडने येणारे भाविक यांनी अलका टॉकीज चौकातून केळकर रोडने अंदाजे 250 मीटर पुढे जाऊन डावीकडे वळून नदीपात्रात आपले वाहन पार्क करू शकता. परंतु पूरस्थितीचा अंदाज घेऊन यामध्ये काही बदल करण्यात येतील. गोळीबार मैदान ते जेधे चौकाकडे व कात्रज चौकातून जेधे चौकाकडे येणारे तसेच सिंहगड रोडने येणाऱ्या भाविकांसाठी PMPL मैदान बाजीराव road, SP college, new English school Tilak road, Harjivan hospital Savarkar चौक आणि पाटील प्लाझा या ठिकाणी वाहन पार्किंग व्यवस्था करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त COEP मैदान, रानडे पथ, काँग्रेस हाऊस रोड, शिवाजी आखाडा वाहनतळ, गोगटे प्रशाला, आपटे प्रशाला, पेशवे पार्क, सारसबाग, निलायम टॉकीज, पर्वती ते दांडेकर पूल, दांडेकर पूल ते गणेशमळा, गणेशमळा ते राजाराम पूल या ठिकाणी देखील पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. भाविकांनी या जागांव्यतिरिक्त इतर कुठेही आपले वाहन पार्क करू नये. आपणास काही अडचण आल्यास अथवा काही समस्या जाणवल्यास पोलिसांना त्वरित संपर्क करता यावा याकरता 22 ठिकाणी पोलीस मदत केंद्र उभारण्यात आली आहेत. कैलासवासी काका गाडगीळ पुतळा, जिजामाता चौक, फडके हौद चौक, बुधवार चौक, रामेश्वर चौक, सोन्या मारुती चौक, मंडई चौक, शनिपार चौक, आप्पा बळवंत चौक, सेवा सदन चौक, कसबा पेठ पोलीस चौकी, शुक्रवार पेठ पोलीस चौकी, रविवार पेठ पोलीस चौकी, पेरुगेट पोलीस चौकी, फडगेट पोलीस चौकी, Ganeshpeth police चौकी, नारायणपेठ पोलीस चौकी, BSNL office Bajirao road, Shaniwar Peth police चौकी, अलका टॉकीज पोलीस चौकी, AD camp चौक आणि इनामदार चौक या ठिकाणी ही सर्व पोलीस मदत केंद्र आहेत. तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तसेच चौकात व पोलीस केंद्रावर दर्शवण्यात आलेल्या QR कोडनुसार व्हॉट्सॲपद्वारे आपल्या समस्या मांडू शकता.
मी आमचेतर्फे व पुणे शहर पोलीस दलांतर्फे सर्व गणेश भक्तांना गणेश उत्सवासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आपले आम्हाला नेहमी सहकार्य मिळत असते. यावर्षी पण तशाच प्रकारचे सहकार्य आम्हाला मिळतील याची मला पूर्ण विश्वास आहे. यावर्षी आम्ही त्या परिसरात गणेश उत्सवासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस मदत केंद्राची स्थापना करत आहे. त्यामध्ये महिला सुरक्षता हे आमच्यासाठी प्राधान्याचे विषय राहणार आहे. त्याचबरोबर ड्रग फ्री पुणे व महिला सुरक्षासाठी आपण मोठ्या प्रमाणात जनजागृती करावी, जेणेकरून आम्ही आणि आपण मिळून शहरामध्ये या दोन्ही विषयावर परिणामकारक सुधारणा करण्यात आम्हाला यश मिळेल. पुणे शहर पोलीस दलांसाठी ही अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे की आम्हाला पुणेसारखे शहरात, जिथे गणेश उत्सवाची जुनी परंपरा आहे, तिथे आम्हाला बंदोबस्त करण्याची संधी मिळालेली आहे आणि आम्ही आणि आपण मिळून नक्कीच यावर्षी आणखी उत्साहात ही सर्व सण आम्ही साजरा करू. एकदा परत आपल्या सर्वांना गणेश उत्सवासाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.